बऱ्याच वेळा मी कंप्लेंट केल्या, परंतु मला कुठल्याही प्रकारचा तिथं सपोर्ट मिळत नाही. मी 2018 मध्ये या ठिकाणी फ्लॅट घेतलाय मयुरीमध्ये. मी जवळपास 90% अमाऊंट सुद्धा त्या बिल्डरला पे केलेली आहे, परंतु अद्यापही मला त्या फ्लॅटचं पोझिशन मिळत नाही.
काय कोड ऑफ कंडक्ट का कैंपेनिंग का लिमिट है और 5 मिनट सिर्फ मेरे हाथ में है, इसलिए सिर्फ 5 मिनट के लिए आपसे वार्तालाप करूंगा और आप सभी से गुजारिश करूंगा, आप जितने भी समस्याओं को वाघोली वेलफेयर एसोसिएशन हो, वासा हो, आप कई लोग ट्वीट करते हो, कई लोग मुझे टैग करते हो और ये टैग करने के बाद ये जो सब लोग यहाँ बैठे हैं, ये सब लोग हर कोई आपकी समस्या का हल निकालने के लिए हर कोई जी जान से कोशिश करता है। और अशोक बापू के बारे में मैं हमेशा मजाक में उन्हें बोलता हूँ कि आप जितनी बार वाघोली चलो बोलते हो उतनी बार मांडवगंज चलो नहीं बोलते, उतनी बार शिरूर चलो वो भी नहीं बोलते, लेकिन हर बार बोलते नहीं नहीं डॉक्टर साहब वाघोली में वक्त देना पड़ेगा। जो उन्होंने ट्रैफिक की समस्या बताई, ये ट्रैफिक की समस्या, ये रोड जो फ्लाईओवर हमने मंजूर किया था, it was 8,500 crore का project. It was supposed to be developed by National Highway Authority of India, लेकिन ये प्रोजेक्ट कन्वर्ट हो गया है MSIDC के लिए। MSIDC is a new body formed by Government of Maharashtra. उनके लिए ये जो दो रोड्स है, ये जो वाघोली का जो फ्लाईओवर था अप टू शिरूर, खराडी से शिरूर तक ये पूरा फ्लाईओवर, और दूसरा तलेगांव चाकण शिकरापुर, ये दो प्रोजेक्ट अभी MSIDC के अंडर है। लेकिन आज मैं आपके यहाँ आया हूँ, अब तक ऑलमोस्ट मेरे ख्याल से 130 135 कॉन्स्टिट्यूंसीज, असेंबली कॉन्स्टिट्यूंसीज में कैंपेनिंग कर रहा हूँ। आज भी आपके साथ जब बातचीत कर रहा हूँ तो this is my 7th और 8th meeting. I started my day from Chiplun, तो वहां से शुरुआत की, यहाँ तक आया हूँ। लेकिन ये सब देखने के बाद ये मैं आपको यकीन देना चाहता हूँ कि MVA की गवर्नमेंट आ रही है, महाविकास आघाड़ी की गवर्नमेंट महाराष्ट्र में आ रही है और इसलिए MSIDC Maharashtra government के अंडर जो बॉडी है, ये काम बहुत जल्द शुरू हो जाएगा। दूसरी बहुत अहम बात,
साहेब, आम्हाला पण न्याय द्या. वाघोलीमध्ये मी 2018 मध्ये फ्लॅट घेतलाय, मला अद्यापही त्या फ्लॅटचं पोझिशन भेटलेलं नाहीये. मी जवळपास 90% अमाऊंट त्या बिल्डरला पे केलेली आहे. या बातमी धडकल्यामुळे मी आज तुमच्या पर्यंत पोहोचलेलो आहे.
माइक काय विषय?
2018मध्ये इथं फ्लॅट घेतला, परंतु अद्याप मला मी 2018मध्ये या ठिकाणी फ्लॅट घेतलाय मयुरीमध्ये. मी जवळपास 90% अमाऊंट सुद्धा त्या बिल्डरला पे केलेली आहे, परंतु अद्यापही मला त्या फ्लॅटचं पोझिशन मिळत नाही. मी बरेच वेळा वाघोली पोलीस स्टेशन असेल, लोणीकंद पोलीस स्टेशन असेल, वाघोली पोलीस स्टेशन असेल, लोणीकंद पोलीस स्टेशन असेल, तिथं बरेच वेळा मी कंप्लेंट केल्या, परंतु मला कुठल्याही प्रकारचा तिथं सपोर्ट मिळत नाही. खासदार साहेब, मी तुम्हाला सांगतो की एवढे कागद, हे सगळे कागद माझे पोलीस कंप्लेंट आणि त्या सोसायटीचेच आहेत की त्याच्यामध्ये हे तुम्हाला जर आता पाहायचं असेल तर वेळ नाही तेवढं मी दाखवले असते तर पूर्ण.
मी 100% तुम्हाला शब्द देतो, या विषयात मी स्वतः लक्ष घालीन, तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. आणि त्याचबरोबरीनं आप सभी को एक दूसरी बात बताना चाहूंगा कि जितनी आपकी समस्या है, ये वाटर मीटर गटर की जो समस्या है, ये एक्चुअली कॉर्पोरेशन से रिलेटेड समस्या ज़्यादा है, लेकिन अशोक बापू की बहुत प्रयासों के बाद वाघोली पीएमसी में दाखिल हुई है, लेकिन अभी तक कॉर्पोरेशन के इलेक्शंस नहीं हुए, पिछले 28 सालों से इलेक्शंस नहीं हुए। लेकिन एमवीए का सरकार, एमवीए की गवर्नमेंट आने के बाद जो हम उच्च स्तरीय जब भी बात करते हैं तो within 6 months local bodies elections will be held and Wagholi will get its corporators, so your issues will be solved. So वही एक आपसे गुजारिश है, तुतारी बजाने वाला आदमी एमवीए अशोक बापू पवार आदमी एक नंबर है, सीरियल नंबर 1 है, उन्हें वोटों का आशीर्वाद दीजिए. धन्यवाद. जय शिवराय.
गाव, तुम्ही हा फ्लॅट इथं कधी घेतलाय आणि तुमची काय अडचण आहे?
माझं नाव जितेंद्र हुरसाळे. मी 2018मध्ये Mayuri Elite Aryan promoters and builders त्याचे 4 पार्टनर आहेत. एक रवींद्र कुमार जैन, अतुल सातव, राहुल सातव आणि ज्ञानेश्वर माऊली कटके हे त्याचे पार्टनर आहेत. तर मी 2018मध्ये तिथं फ्लॅट घेतला. मी 32.5 लाखाला फ्लॅट घेतला. 2018मध्येच मी त्यांना जवळपास 28.5 लाख रुपये पेमेंट केलेलं आहे आणि 2018च्या डिसेंबरला ते मला पोझिशन देणार होते. पण त्याच्या हे लिगली डॉक्युमेंट जे माझं रजिस्ट्री झाले त्या रजिस्ट्रीवरती पण त्यांनी तसं दिलेलं आहे. पण त्याच्यामध्ये हे केलं की जर समजा तेवढ्या वेळात नाही झालं तर जास्तीत जास्त मार्चपर्यंत तुम्हाला पोझिशन देऊ. पण त्यांनी अद्यापही मला त्या फ्लॅटचं काही पोझिशन दिलं नाही. त्याच्यानंतर मी बरेच वेळा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, बिल्डर फोन उचलत नाही. त्याच्यानंतर त्यांचं जे पार्टनर बॉडी आहे ते कुणीही सपोर्ट करत नाही. त्या ठिकाणी मी वाघोली त्यावेळेस लोणीकंद पोलीस स्टेशन होतं, लोणीकंद पोलीस स्टेशनलाही बऱ्याच वेळा अर्ज दिलेत, वाघोली पोलीस स्टेशनलाही अर्ज दिलेत, परंतु कुठंतरी पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये गेलं तर त्या सोसायटीमध्ये कुठंतरी थोडंसं एक दोन लोक लावून काम चालू झालं असं भासवतात, पोलिसांना शांत करतात आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 2-3 दिवस काम चालतं, 2-3 दिवसानंतर पुन्हा काम जैसे ते बंद पडतं. परत संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर तिथं कुणी संपर्क ग्राहकाशी म्हणजे असं त्यांना उत्तर देण्यासाठी तिथं कोणी अवेलेबल नसतं. आणि अद्यापही ती सोसायटी आहे तशीच, जवळपास 95% काम कंप्लीट आहे, फक्त 5% कामासाठी त्यांनी सर्वांना वेठीस धरले. आमचे बऱ्याच मेंबर्सना मी संपर्क केला की तुम्ही या, आज खासदार साहेब वाघोलीमध्ये आहेत, आपला प्रश्न कुठंतरी सुटल. बरेच लोकांनी मला सांगितलं की मी येतो, मी दिवसभर सर्वांच्या संपर्कामध्ये होतो, परंतु ऐन वेळेला लोकांनी पण हे केलं की कुणी आजारी आहे, कुणी बाहेर आहे, असा बहाणा करून लोक घाबरतात, त्यामुळं कुणी इथपर्यंत आलं नाही. मी सुद्धा घाबरतो, पण काय झालं की माझ्या गळ्यापर्यंत आले, कारण मी आज छोटीशी नोकरी करतोय, ती नोकरी फक्त ते हप्ते भरण्यासाठी करतोय आणि माझ्याच्याने आता ते सहन होत नाही. मी बिल्डरलाही बऱ्याच वेळा सांगितलं की माझ्या पुढं आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर एकतर मला पजेशन द्या किंवा माझं जे काही आजच्या मार्केट रेटप्रमाणे असेल ते माझे मला पैसे द्या आणि मला याच्यातून मुक्त करा.